जरा आवाज थोडासा मोठा ठेव बरं का दादा. चटईला टाचणी टोचली. टचायला नाही, चाचणी नाही आणि चोचली नाही.
चटईला टाचणी टोचली.
मी पकडतो, म्हणा पटक पटक.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
चोचली.
चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
कशाला तरी काहीतरी टोचले यांनी.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
त्यांच्याकडं टोचली म्हणजे चोचली असं असतं. राजस्थानचे आहेत ना आपण? राईट. परत एकदा म्हणायचं. मराठी समजते तुम्हाला? हा. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी चोचली. ओके, काय हरकत नाही. चला.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
इतक्या दिवस थांबायचं नाही. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी चोचली.
त्यांची चोच खूपच मोठी. चटईला आवाज मोठा पाहिजे. हा.
चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली.
टचईला चाचू चोचली. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली. चटईला
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
वा वा वा, एकदाचे टोचले. वेळ नाही.